गुन्हेगारांना कायद्याचं भय राहिलेलं नाही. गुन्हेगारांना हे माहिती आहे की आम्ही गुन्हा केला तरी शिक्षा होऊ शकत नाही, महिना दोन महिने जेलमध्ये राहिलो त्याच्यानंतर आमची सुटका होणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही गुन्हे करायला मोकळे आहोत.
महाराष्ट्र सुसंस्कृत, सुशिक्षित आणि सुव्यवस्था. महाराष्ट्राची सुव्यवस्था हरवली आहे. महाराष्ट्राला एक वैभवशाली आणि संपन्नतेचा इतिहास असताना आज या इतिहासाला काळीमा फासणारे कृत्य घडत आहे. पण याची सुरुवात नेमकी झाली तरी कशी? महाराष्ट्राचं संगोपन आणि जबाबदारी कुण्या चुकीच्या हातात गेलीय का? काय गृहमंत्री, आठवतात का तुमचे सोलापूर जिल्हा ग्रामीण भाजपाचे अध्यक्ष श्रीकांत देशमुख? एका महिलेनं त्या व्हिडिओत तिच्यावर होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडली होती, ती आठवते? आठवतंय का तुमचे आमदार राम कदम यांचं ते दहीहंडीच्या मंचावरून मुली पळवण्यास समर्थन देणारं आणि जाहीरपणे मदत करण्याचं वक्तव्य आठवतोय? तुमच्याच मित्र पक्षाचे आमदार सदा सरवणकर यांच्यावर कार्यकर्त्यांच्या राड्यात गोळीबार करण्याचा झालेला आरोप, ती बंदूक म्हणे त्यांचीच होती ना? आठवते? पूजा चव्हाण डेथ केसमध्ये सापडलेली संजय राठोड यांची ऑडिओ क्लिप आठवतोय का? मंत्री अब्दुल सत्तार यांनी महिला खासदाराला अतिशय खालच्या पातळीवर जाऊन केलेली शिवीगाळ, बलात्काराचा गंभीर आरोप असणारे विद्यमान कृषी मंत्री धनंजय मुंडे आठवतायत का? खासदार राहुल शेवाळे यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करणाऱ्या रिंकी बक्सेला हिचे आरोप विसरलात? आमदार प्रवीण दरेकरांनी महिला खासदारांची अवकात काढण्याचं केलेलं वक्तव्य आठवतंय का? मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याच महिला खासदारांना मसनात जा, भांडी घासा म्हणून हिणवलं होतं आणि अपमान केला होता, ते आठवतंय का? आमदार आशिष शेलार यांनी मुंबईच्या माजी महापौरांना एवढे तास कुठे निजला होतात असं बोलून समस्त महिलांचा केलेला अपमान आठवतोय का? भारत मातेच्या रक्षणासाठी अहोरात्र डोळ्यात तेल घालून आपल्या प्राणांची शिकस्त करणाऱ्या शूरवीर सैनिकांच्या, खऱ्या देशभक्तांच्या पत्नींबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणारे आमदार प्रशांत परिचारक आठवतायत का? शारीरिक अत्याचार आणि बलात्काराचा आरोप असणारे आमदार गणेश नाईक आठवतायत का? आणि या गड्याबद्दल आम्ही काय बोलायचं? बोलायची ही लाज वाटेल असा तो व्हिडिओ. अहो, तुमच्या एकशे पाच आमदारांपैकी किमान पासष्ट आमदारांवर फौजदारी गुन्हे दाखल आहेत. त्यापैकी अडतीस टक्के आमदार म्हणजे चाळीस आमदारांवर गंभीर गुन्हे दाखल आहेत. गंभीर या शब्दाचा अर्थ समजतच असावा तुम्हाला. आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री शासन आपल्या दारी म्हणत राज्यभर जी मोहीम राबवत फिरत आहेत, त्यांनी स्वतःच्या विभागात आधी लक्ष घालण्याची गरज आहे. तुमचं लाडकं नागपूर आज राज्यात गुन्हेगारी वाढत असणाऱ्या शहरांमध्ये अग्रेसर आहे.
अजित पवार पालकमंत्री असलेलं पुणे तर कोयता गँगच्या भीतीनं ग्रस्त आहे. इथे ना महिला सुरक्षित आहेत ना तरुण मुलं. कोकणचे स्वयंघोषित भाग्यविधाते खासदार आमदार पितापुत्र तर सकाळ संध्याकाळ सगळ्यांना धमक्या देत असतात. आणि आज आज या मुंबईत तुमच्याच पक्षाच्या आमदारानं तुमच्याच मित्र पक्षाच्या माजी नगरसेवकावर भर पोलीस चौकात गोळ्या झाडल्याचा प्रकार समोर येतोय. या सर्व प्रकरणातून तुम्ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक कण्याचा अगदी चुरा केल्याचं स्पष्टपणे दिसतंय. महाराष्ट्राच्या राजकीय कारकिर्दीला लागलेली कीड दिसून येते. महाराष्ट्राची सुव्यवस्था राम भरोसे सोडून महाराष्ट्रात तुमच्या सत्तेवर आरूढ कार्यकर्त्यांचा आणि मुजोरांचा रावण राज चालू आहे. दोन हजार चौदा पूर्वी कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा असं विचारणारेच आता दाखवत आहेत. गुन्हेगारीवर आणून ठेवलाय महाराष्ट्र माझा. या सगळ्याला वेळीच उत्तर द्या, नाहीतर राजीनामा तरी. गृहमंत्री राजीनामा द्या.